नमस्कार मंडळी, इथे एक स्लोगन लिहिली आहे, पर्यावरणाचा बिघडतोय तोल, वनीकरणाने राहील समतोल. नमस्कार, सध्या आपण आहोत संभाजी महाराज उद्यान या ठिकाणी. मागच्या रविवारी म्हणजे 15 आणि 16 तारखेला Pune महानगरपालिकेने वर्धापन दिनानिमित्त संभाजी उद्यान या ठिकाणी पुष्प प्रदर्शन भरवलं होतं, आयोजित केलं होतं आणि यामध्ये छान असे विविध मॉडेल्स या ठिकाणी उभे केले होते. त्यापैकी या ठिकाणी जिथं आत्ता मी आहे, म्हणजे आपलं जे जुनं मेन गेट आहे त्या गेटच्या शेजारी महानगरपालिकेने Pune नदी सुधार प्रकल्प हा जो काही आहे Pune महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्याचं हे मॉडेल या ठिकाणी उभं केलं होतं. बाहेर आपण बघू शकतो हा जंगली महाराज रस्ता आहे. तर या ठिकाणी हे जे काही मॉडेल बनवलं तर या मॉडेलची त्या दिवशी छान असं सर्व गोष्टी, लाईट्स आणि बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी लावण्यात आल्या होत्या. छान जी काही झाडं आहेत त्यांना वेळेवर पाणी दिलं जात होतं, रोपांना, फुलझाडांना. आणि आता आज दिनांक 21 फेब्रुवारी, 5 दिवस झाले त्या कार्यक्रमाला. 5 दिवसानंतरची ही या फुलांच्या रोपांची, फुलझाडांची आणि जे काही गवत आहे आणि जे काही बाकीचं डेकोरेशन या ठिकाणी केलं त्याची अवस्था आपण बघू शकतो की कशा प्रकारे ते पाणी न मिळाल्यामुळे सुकलंय. हे जे काही एक मॉडेलवाली नदी केली होती, नदीचं मॉडेल त्यांनी जे काही केलं होतं त्या मॉडेलमधलं पाणी सुकल्यानंतर, म्हणजे पाणी आता त्यातलं बंद झालं, त्यानंतर जे काही त्या आर्टिफिशियल नदीची अवस्था आहे ते आपण बघू शकतोय की कशा प्रकारे त्यामध्ये असणारे दगडगोटे आपल्याला दिसतात आहे. तर Pune महानगरपालिकेने हे जे काही मॉडेल या ठिकाणी केलं वर्धापन दिनानिमित्त, तर ह्या मॉडेलची जी काही ही अवस्था आहे हीच अवस्था आपल्या Pune शहरामध्ये राबवला जाणारा जो प्रकल्प आहे नदीकाठ सुशोभीकरण प्रकल्प, ज्याला Pune रिव्हर रिज्युनेशन किंवा Pune Riverafront असं देखील नाव दिलं गेलं आहे. तर त्या प्रोजेक्टची कालांतरानंतर जी काही अवस्था होणार आहे ती देखील अशीच होणार आहे. कारण Pune महानगरपालिकेचा पूर्व इतिहास जर लक्षात घेतला, जे काही प्रकल्प केले जातात तर त्या प्रकल्पांची नंतरची जी काही परिस्थिती असती ती देखील अशीच असते. त्या प्रकल्पांकडे कोणत्याही अधिकाऱ्यांचं <coughs> किंवा इंजिनियरचं लक्ष राहत नाही, त्यामुळे त्या प्रकल्पाची दुर्दशा होत असते. तिथे लावण्यात आलेली जी काही वृक्षसंपदा असते त्याच्याकडे वेळच्या वेळी देखभाल न केल्यामुळे त्या वृक्षसंपदा देखील अशा प्रकारे मलूल होऊन जातात, सुकून जातात.
आणि जो काही देखावा केला असतो, जो काही आरंभशूरपणा Pune महानगरपालिकेतर्फे केला जातो आणि त्या ठिकाणी जे काही डेकोरेटिव्ह दिखाव्याच्या ज्या काही गोष्टी केल्या जातात त्यांची अवस्था देखील भविष्यामध्ये अशीच होणार आहे, जी आपण आत्ता या ठिकाणी बघतोय. तर महानगरपालिकेने जो काही नदी सुशोभीकरण, नदीकाठ सुशोभीकरण प्रकल्पाचा घाट घातला आहे, म्हणजेच नदीच्या घाटांवर आर्टिफिशियलरित्या कॉन्क्रीट ओतून नवीन घाट तयार करण्याचं जे काही घाट घातला आहे, तर त्या घाटाची भविष्यातली परिस्थिती आपण आत्ता या ठिकाणी अनुभवू शकतोय. संभाजी उद्यान या ठिकाणी आज 21 फेब्रुवारी 2025 रोजी महानगरपालिकेचा वर्धापन दिन झाल्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या डेकोरेटिव्ह जे काही झाडं आहेत, रोपं आहेत, त्यांची अवस्था जी झाली आहे तीच अवस्था आपल्या नदीकाठ किंवा नदी सुधार प्रकल्पाची भविष्यामध्ये होऊ नये आणि पुणेकरांचे हजारो लाखो कोटी रुपये वाया जाऊ नये. हजारो कोटी रुपये ह्यासाठी म्हणतोय कारण एकूण जो प्रकल्प आहे तो साधारणपणे 5,000 कोटी रुपयांचा आहे. ह्या 5,000 कोटी रुपयांची दुर्दशा होऊ नये, पुणेकरांचे पैसे अशा प्रकारे वाया जाऊ नयेत, यासाठी हा एक माफक प्रयत्न पुणेकरांना जागा करण्यासाठी. धन्यवाद.